ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी. अभिमान आणि नशीब आहे की भारत देशात जन्म मिळाला. जसे इंग्रजापासून मुक्त झालो तसे आता भ्रष्टाचार मुक्त भारत करूया. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गोकुल अष्टमीच्या शुभ दिवशी आमची ही शुभकामना की श्रीकृष्णाची कृपा तुम्हावर व तुमच्या कुटुंबावर सदैव राहो. गोकुलाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. वंदन करतो गणरायाला, हात जोडतो वरद विनायकाला, प्रार्थना करतो गजाननाला, सुखी ठेव नेहमी. सर्व गणेश भक्तांना श्री गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. अंबरनाथ शहरातील सर्व नागरिकांना पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, गोकुल अष्टमी तसेच गणेशोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उलन टेकडी यंग कमिटी, मुश्ताक अली ग्रुप, दोस्ती ग्रुप आणि शिवसेना उलन टेकडी नेताजी मार्केट शाखा प्रमुख तथा भावी नगरसेवक मुश्ताक अली शाह.